नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बावीस जानेवारीला आहे गणेश जयंती. तर हा दिवस आपण कसा साजरा करायचा, गणेश जयंतीचं काय महत्त्व आहे, या दिवशीच तिलकुंद चतुर्दशी असं का म्हटलं जातं, याबद्दलची संपूर्ण माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर अशी मान्यता आहे की या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता आणि याच दिवशी गणपती बाप्पांनी विनायक रूप धारण करून राक्षसाचा वध केला होता आणि त्यामुळे या दिवसाला विनायक चतुर्दशी असंही म्हणतात. आणि गणपती बाप्पांना तीळ आणि साखर याचे मोदक या दिवशी अर्पण केले जातात, त्यामुळेच त्याला तिलकुंद चतुर्दशी असं म्हटलं जातं. तर हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. हा दिवस आपण कसा साजरा करायचा, या दिवशी कुठल्या सेवा करायच्या, या दिवशी व्रत कसं करायचं, याबद्दलची संपूर्ण माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. कोणत्याही पूजेची सुरुवात करताना आपल्याला त्यामध्ये विघ्न येऊ नये म्हणून आपण गणपती बाप्पांची पूजा केली जाते. आता गणपती बाप्पा हे विघ्नहर्ताही आहेत आणि बुद्धीचेही देवता आहेत, त्यामुळे आपल्या घरामध्ये कुठलीही पूजा असेल तर आपण पहिल्यांदा गणपती बाप्पांचं स्मरण करतो, गणपती बाप्पांची पूजा केली जाते ती यासाठी की आमच्या पूजेमध्ये कुठलेही विघ्न येऊ नये, ती घेतलेलं कार्य हे निर्विघ्नपणे पार पडावं यासाठी आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो. तर आपल्याला बावीस तारखेला गणेश जयंती आहे. या दिवशी गणपती बाप्पांची पंचोपचारे छान पूजा करायची आहे. असं एकही घर नाही की ज्याच्याकडे ज्यांच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नाही आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांची छोटी मोठी मूर्ती असते आणि जर ती आपल्याकडे नसेल किंवा खराब झाली असेल, फार जुनी झाली असेल तर आपण या दिवशी गणपती बाप्पांची नवीन मूर्ती आपल्या घरामध्ये आणून त्यांची स्थापनाही करू शकतो. तर आता देवपूजा करून घ्यायची आणि बाप्पांच्या मूर्तीवर तीळ मिश्रित जलाने आपण अभिषेक करू शकतो. आता अभिषेक करताना आपण ओम गण गणपते नमः किंवा अथर्वशीर्षाचं पठण करावं. एक वेळा किंवा अकरा वेळा आपण अथर्वशीर्ष म्हणत म्हणत बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करावा. यासाठी तुम्ही पंचामृत घेतलं तरी चालेल. पंचामृतसाठी दूध, दही, तूप, मध, साखर या सर्व गोष्टी एकत्र करून पंचामृत तयार करायचं आणि त्याचा सुद्धा आपण अभिषेक बाप्पांच्या मूर्तीवर करू शकतो. आता हे असं तुम्ही पाण्याने अभिषेक करा किंवा पंचामृताने करा. तुम्ही जर पाण्याने अभिषेक केला तर हे तीर्थ आपण घरातल्या सर्व व्यक्तींना प्यायला द्यायचे आणि उरलेलं तीर्थ आपण सर्व घरामध्ये शिंपडायचे. आता जर आपल्याला पंचामृताने अभिषेक केला तर ते सुद्धा थोडं थोडं तीर्थ आपण घरातल्या सर्वांनी घ्यायचे. अशा पद्धतीने बाप्पांच्या मूर्तीवर आपल्याला आवर्जून या दिवशी अभिषेक करायचा आहे. बघा, इतर दिवशी आपल्याला शक्य होतच असं नाही, पण हा दिवस आपल्याला वाया जाऊ द्यायचा नाहीये. या दिवशी आपल्याला बाप्पांच्या मूर्तीवर छान अभिषेक करून घ्यायचा आहे.
आता बाप्पांना जास्वंदाचं फूल आणि दुर्वा खूप प्रिय आहेत, पण जास्वंदाचं फूल जर नाही मिळालं तरी दुर्वा आपल्याला फुलवाल्या ताईंकडे सहज मिळून जातात. तर दुर्वा आपल्याला आणायचेत आणि बाप्पांना अर्पण करायच्या असतात, कारण दुर्वा ह्या गणपती बाप्पांना खूप प्रिय आहेत. तर बघा, गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करताना त्या आपण बाजारातून आणल्या की तशाच ठेवायच्या नाही आहेत, तर तीन दुर्वांची एक दुर्वा असे आपल्याला एकवीस दुर्वा घ्यायचेत आणि अशा हे एकवीस दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचेत. आता दुर्वा अर्पण करताना त्याची टोकाची बाजू आपल्याकडे येईल अशा पद्धतीने आपण हातात घ्यायच्या आणि अशाच बाप्पांना अर्पण करायचेत. गणपती बाप्पांना या दिवशी तीळ साखर याचा मोदक अर्पण करू शकता किंवा मग तीळ गुळाची पोळी याचाही नैवेद्य म्हणून गणपती बाप्पांना अर्पण केला जातो. आता या दिवशी जर बुंदीचे लाडू मिळाले तर ते सुद्धा तुम्ही बाप्पांना अर्पण करू शकता. तर पण बाप्पांना मोदक अतिप्रिय आहेत. मोदक जर करणं शक्य नसेल तर आपण तीळ साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल, पण या दिवशी बाप्पांच्या आवडीची वस्तू करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. जर आपल्याला मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर आपल्याला या सेवा करता येणार नाही. अशा वेळेला आपण सूतक असेल तर आपण कुठल्याही सेवा करत नाही, पण जर मासिक धर्म असेल तर घरातील इतर व्यक्तींनी या सेवा केल्या तरी चालेल. आणि आपण फक्त नामजप सुद्धा या दिवशी दिवसभरामध्ये करू शकतो. ही अशी सेवा आहे की जे सूतक मासिक धर्म असेल तरी ही सेवा करता येते. त्यामुळे जर काही करणं शक्य नाही झालं तर आपण गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचंय. ओम गण गणपतये नमः किंवा ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात या मंत्र तुम्ही दिवसभर म्हणू शकता. अगदी मनामध्ये काम करत करत हा मंत्र आपण म्हणायचा आहे. आणि या दिवशी महिला उपवास करतात, पुरुष सुद्धा उपवास करतात, पण जर आपल्या शरीराला झेपत असेल तर आपण उपवास करावा आणि आपल्याला काही त्रास असेल, औषधं चालू असतील तर उपवास नाही केला तरी चालेल, पण सेवेला खूप महत्त्व आहे. यापैकी आपल्याला ज्या जमतील त्या सेवा करण्याचा प्रयत्न आपण करायचा आहे. आता सकाळी आपण छान पंचोपचारे पूजा करून घेतली की आपण संध्याकाळी बाप्पांना नैवेद्य दाखवला तरी चालेल आणि सकाळी शक्य असेल तर सकाळी दाखवला तरी चालेल. नैवेद्यामध्ये आपण तीळ साखरेचा मोदक किंवा तिळगुळाची पोळी याचा आपण नैवेद्य दाखवावा किंवा बुंदीचे लाडू असा आपण बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. आता तुम्ही सकाळी जे काही स्वयंपाक बनवणार आहात तर त्याचाही नैवेद्य तुम्ही बाप्पांना दाखवू शकता. फक्त आपण जेव्हा स्वयंपाक बनवतो तेव्हा तो आंघोळ करून केलेला स्वयंपाकच आपण नैवेद्यामध्ये बाप्पांना दाखवू शकतो. दिवशी सेवेला खूप महत्त्व आहे. आपण सेवा काय करायचे तर आपल्याला अकरा वेळा अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि अथर्वशीर्ष म्हणताना तुम्ही हातामध्ये दुर्वा घेऊ शकता, एकवीस दुर्वा. आता घरातील प्रत्येकाला जर ही सेवा करणं शक्य असेल तर प्रत्येकासाठी एकवीस एकवीस दुर्वांची जोडी तयार करावी आणि ती दुर्वांची जोडी हातात घेऊन आपण अकरा वेळा अथर्वशीर्ष म्हणावं आणि मग ती गणपती बाप्पांना अर्पण करायची. आता घरामध्ये जर मुलं असतील या दिवशी सेवेला खूप महत्त्व आहे आणि आपण उपवास जरी नाही केला तरी आपल्याला सेवा चुकवायची नाहीये. तर या दिवशी सेवा काय करायची, आपल्याला अकरा वेळा अथर्वशीर्ष म्हणायचंय, अकरा वेळा आपल्याला गणेश स्तोत्र म्हणायचंय आणि एक वेळा ऋणनाशक गणपती स्तोत्र म्हणायचंय आणि एक माळ आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा करायचा आहे किंवा ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात यापैकी जो मंत्र आपल्याला येईल त्या तो मंत्र आपण एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. आता या सेवा तुम्ही घरातल्या एका व्यक्तीने केल्या तरी चालतील आणि जर तुमच्याकडे लहान मुलं असतील ते हे मंत्र उच्चार म्हणू शकत असतील तर आपण या दिवशी मुलांकडून सुद्धा सेवा करून घ्या. मुलं सेवा करणार असतील तर त्यांना एकवीस दुर्वांची जोडी हातामध्ये द्यायची आहे. दुर्वांची टोकाची बाजू आपल्याकडे येईल आणि मागची बाजू देवांकडे येईल अशा पद्धतीने दुर्वा हातात घ्यायचेत. म्हणजे ही दुर्वांची टोकाची बाजू ही आपल्याकडे येईल अशा पद्धतीने आपल्याला दुर्वा हातात घ्यायची आणि मग आपण ह्या सेवा करायच्या आहेत आणि मग ही दुर्वांची जोडी आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. आता मुलं खूप लहान असतील आणि अथर्वशीर्ष म्हणू शकत नसतील तर आपण गणपती स्तोत्र मुलांकडून म्हणून घ्यावं आणि तेही शक्य नसेल तर गणपती बाप्पांचा कुठलाही मंत्र तुम्ही म्हणू शकता, पण कुठलीही छोटी मोठी सेवा आपल्याला मुलांकडून करून घ्यायची. आता मुलं मोठी असतील तर अथर्वशीर्ष म्हणू शकतात आणि छोटे असतील तर त्यांच्याकडून मंत्र म्हणून घ्यायचेत. अगदी मुलांनी थोडा वेळ जरी बाप्पांसमोर बसून असे मंत्र म्हटले तर मुलांची शैक्षणिक प्रगती होते. जर मुलांना शिक्षणाबाबतीत काही अडचणी असतील तर त्या कमी होण्यास मदत होते. बघा, प्रत्येक आपल्या घरातील मुलांना थोडा वेळ का होईना पण अशा विशेष तिथीला आपण मंत्र स्तोत्र म्हणायला सांगावे. याने मुलांची शैक्षणिक प्रगती तर होतेच पण आध्यात्मिक गोष्टींचीही मुलांना आवड निर्माण होते. त्यामुळे अगदी थोडा वेळ का होईना पण आपण ही मुलांकडून ही सेवा करून घ्या आणि आपण स्वतःही ही सेवा करायची. आता घरातल्या प्रत्येकाला जर शक्य झालं तर प्रत्येकाने या सर्व सेवा केल्या तरी चालतील, पण आपल्या यथाशक्ती आपल्याला वेळेनुसार आपण ही सेवा करा. आता ही सेवा तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही केली तरी चालेल. तर या दिवशी सेवेला महत्त्व आहे, तर सेवा चुकवू नका. यासाठी उपवासच केला पाहिजे असं नाहीये, तुम्ही उपवास न करताही सेवा करू शकता. आता या दिवशी आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे, ते म्हणजे आपल्याला मांसाहार चुकूनही करायचं नाहीये. मांसाहार तर आपण जर या दिवशी ही गणपती बाप्पांची सेवा जर केली तर त्याचं फळ हे आपल्याला खूप जास्त पटीने मिळतं, कारण हे तत्व या दिवशी खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि आपल्या आयुष्यामध्ये कुठलंही संकट विघ्न येऊ नये, आपण कुठलंही चांगलं काम करायला घेतलं तर त्याच्यामध्ये कुठलंही संकट येऊ नये यासाठी आपल्याला अशी गणपती बाप्पांची उपासना करायची असते. तर गणेश जयंती हा दिवस आपण वाया जाऊ न देता या दिवशी आपल्याला जेवढ्या जमत्या सेवा करायच्या आहेत. आता जवळपास बघा, जर तुमच्या जवळपास कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे सुद्धा तुम्ही बाप्पांचं दर्शन घेऊ शकता. बाप्पांना जास्वंदाचं फूल आणि दुर्वा अर्पण करू शकता. आणि जर या सेवा आपल्याला तिथे करणं शक्य असेल तर तिथं केल्या तरी चालेल, कारण मंदिरामध्ये खूप जास्त प्रमाणात सात्विक लहरी असतात.
त्यामुळे या सेवा तुम्ही घरीही करू शकता आणि मंदिरामध्ये केल्या तरी चालेल. पण अशा पद्धतीने आपल्याला गणेश जयंती किंवा तिलकुंद चतुर्दशी ही आपल्याला साजरी करायची आणि या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायचे आहेत. तर ही छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालेली सेवा मी गणपती बाप्पांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.